हाय मित्रांनो, इंडिया वर्सेस इंग्लंड दुसरा टेस्ट दुसरा दिवस काय झालं काय नाही ते, आणि शुभमन गिलनं खास करून त्याच्या नावानं काय मोठे विश्व रेकॉर्ड केलेले आहेत आणि भल्या भल्या मोठ्या प्लेयरला आहे ना तो मागं टाकत गेलेला आहे. आणि ही त्याची इनिंग मस्त अशी होती, अविश्वसनीय होती बर्मिंगम या स्टेडियमवरती. प्लीज हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघा, कारण की शुभमन गिलचे एवढे रेकॉर्ड आहेत की माझ्या आज लक्षात राहणार नाही. आज मी सगळे त्याचे रेकॉर्ड एक ना एक न विसरता आहे ना मोबाईलमध्ये बघून तुम्हाला सांगतो. प्लीज व्हिडिओ कं कंटिन्यू करा. पहिला रेकॉर्ड असा आहे की वन डे आणि टेस्टमध्ये दोन्हीमध्ये आहे ना दोरा शतक मारणारे प्लेअर. पहिल्यांदा आहे the great Sachin Tendul Tendulkar, त्यानंतर आहे वीरेंद्र सेहवाग सेहवाग, त्यानंतर ना वेस्ट इंडिजचा क्रिस गेल, त्यानंतर ना भारताचा हिटमॅन मुंबईचा राजा रोहित शर्मा, त्यानंतर ना भारताचा प्रिन्स शुभमन गिल. ह्या लिस्टमध्ये आहे ना भारताचे चार प्लेअर आहेत आणि वेस्ट इंडिजचा एकच आहे. विचार करा भारताची बॅटिंग काय आहे. आणि दुसरा रेकॉर्ड आहे इंग्लंडमध्ये जाऊन सगळ्यात जास्त टोटल हायेस्ट. पहिल्यांदा आहे ओव्हलमध्ये दोन हजार सातला आहे ना अनिल कुंबलेच्या टीमनं आहे ना सहाशे चौसष्ट रना केल्या त्या. त्यानंतर ना लीडमध्ये आहे ना सौरभ गांगुलीच्या कॅप्टनशिपमध्ये दो सहाशे अठ्ठावीस रन डिक्लेअर केल्या त्या. त्यानंतर ना सहाशे सहा रना डिक्लेअर केल्या त्या द ओव्हलमध्ये एकोणीसशे नव्वदला. आणि आत्ता बर्मिंगममध्ये पाचशे सत्याऐंशी रना दोन हजार पंच पंचवीसला शुभमन गिलच्या एरियामध्ये एरियामध्ये आणि खूप अशी मस्त बॅटिंग केलेली आहे. आणि तिसरं रेकॉर्ड आहे हे शुभमन गिलच्या आत्तापत्र टेस्टमधले सगळ्यात बेस्ट आणि हायेस्ट इंडिव्हिज्युअल स्कोअर. त्याच्यामध्ये आजचा आहे दोनशे एकोणसत्तर आणि तीनशे सत्याऐंशी बॉलला. आजची बॅटिंग जेवढं कौतुक करेल ना भावाचं कमी आहे. आणि दुसरा आहे एकशे सत्तेचाळीस दोनशे सत्याहत्तर बॉलला लीडमध्ये मागच्या मॅचचं. आणि तिसरा आहे एकशे अठ्ठावीस दोनशे पस्तीस बॉलला अहमदाबादला दोन हजार तेवीसला. आणि चौथा आहे एकोणीसशे ते काय एकशे एकोणीस रना एकशे शहात्तर बॉलला, ते पण चेन्नईमध्ये बांगलादेश विरुद्ध दोन हजार चोवीसला. आणि तिसरं रेकॉर्ड आहे की ज्याच्यामध्ये आहे ना प्रिन्सनं किंगला मागं टाकलेलं आहे. सगळ्यात कॅप्टन म्हणजे कसं कॅप्टनशिपमध्ये आहे ना हायेस्ट टोटलमध्ये म्हणजे टोटल इंडिव्हिज्युअल टोटल स्कोअरमध्ये पहिल्यांदा आहे prince of Indian cricket team Shubman Gill, दोनशे एकोणसत्तर रना मारलेले आहेत इंग्लंड विरुद्ध. त्यानंतर ना भारताचा king the god the legend Virat Kohli दोनशे चोपन्न साऊथ आफ्रिकेविरुद्ध मारला होता.
परत विराट कोहली दोनशे त्रेचाळीस श्रीलंकेविरुद्ध मारला. परत विराट कोहली दोनशे पस्तीस इंग्लंड विरुद्ध मारला होता. विराट कोहलीनं त्याचा टेस्टमध्ये असा आवरा होता की हे ना कोण तिच्या आवऱ्याला आहे ना मॅच करू शकत नाही. आणि लास्ट आहे चेन्नईचा थला एम एस धोनी, ह्यानं पण आहे ना दोनशे चोवीस रना मारल्या होत्या ऑस्ट्रेलियामध्ये, ऑस्ट्रेलियाविरुद्ध. आणि ही हायेस्ट कॅप्टनशिप म्हणजे हायेस्ट कॅप्टन इंडिव्हिज्युअल स्कोर होतं. आणि आता काही फेशियल नॉक म्हणजे आयकॉनिक नॉक्स स त्याच्यामध्ये आपलं हे भारताचं वीरेंद्र सेहवाग, भावाची बॅटिंग असली खतरनाक होती की पहिल्या बॉलपासून अटॅक करायचा, डोक्यामध्ये एकच आला की फोडायचं. भावाचं तीनशे दोनदा गेला, एकदा तीनशे एकोणीस केला आहे आणि तीनशे नऊ केला वीरेंद्र सेहवागनं. आणि त्यानंतर ना भारत Karun Nair, give me one chance dear cricket, तीनशे तीन मारला आहे भावानं. त्यानंतर परत वीरेंद्र सेहवाग आहे तीन दोनशे त्र्याण्णव रना. परत व्ही एस लक्ष्मण दोनशे एक्क्याऐंशी रना मारल्या होत्या. ह्या ही जी इनिंग आहे ना ऑस्ट्रेलिया संघ आलते. परत Rahul Dravid, the great Indian wall ज्याला म्हणते, ज्याला इंडियाची टेस्टमध्ये भिंत म्हणतात, ते म्हणजे आपले राहुल द्रविड दोनशे सत्तर रना. त्यानंतर ना भारताचा प्रिन्स, युवा प्रिन्स, भारताचा प्रिन्स दोनशे एकोणसत्तर. त्यानंतर ना ग्रेट विराट कोहली दोनशे चोपन्न. त्यानंतर ना वीरेंद्र सेहवाग परत दोनशे चोपन्न. हे अशी काय फेशियल नॉक आहेत इंडिव्हिज्युअल. त्यानंतर येते तर इंग्लंड इंग्लंडमध्ये ज म्हणजे कसं आहे, इंग्लंडच्या विरुद्ध सगळ्यात आत्तापत्रच्या ना हायेस्ट टोटल कोण मारलं कोण नाही ते ते मी तुम्हाला या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगतो. प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा. इंडियानं पाचशे सत्त्याऐंशी रना मारल्या, ते पण एकच इन इनिंगला, ते पण ग्राउंड आहे बर्मिंगम दोन हजार पंचवीस. त्यानंतर ना पाकिस्तान पाकिस्ताननं पण आहे ना पाचशे एकोणसत्तर रना मारल्या होत्या, नाही पाचशे एकोणऐंशी रना मारल्या होत्या दुसऱ्या इनिंगला रावलपिंडीमध्ये दोन हजार बावीसला. परत पाकिस्ताननं पाचशे छप्पन्न रना मारल्या होत्या एकच इनिंगला मुलतानमध्ये, ते पण दो दोन हजार चोवीसला. त्यानंतर न्यूझीलंडनं आहे ना पाचशे त्रेपन्न मारल्या होत्या एकच इनिंगला नॉटिंगममध्ये दोन हजार बावीसला. परत न्यूझीलंड आहे ना चारशे त्र्याऐंशी रना मारल्यात तीन इनिंगच्या वेलिंग्टनमध्ये दोन हजार तेवीसला. त्यानंतर आपला भारताचा ही असे काही रेकॉर्ड आहेत आणि शुभमन गिलनं आपल्या नावानं केलेला आहे आणि इंडिया टीमनं पण आहे ना ही काय रेकॉर्ड आपल्या नावानं केलेले आहेत. आता कौतुक करूया तर आपल्या शुभमन गिल, वॉशिंग्टन सुंदर, आकाशदीप, सिराज आणि चेन्नईचा ऑलराऊंडर थलाचा मेन माणूस ravindra jadeja. जडेजाचं पण जेवढं कौतुक करेल ना तेवढं कमी आहे. शुभमन गिल आणि आपला ravindra jadeja या दोघांनी खूप अशी मस्त अशी आहे ना पार्ट पार्टनरशिप केली आणि सिंगल डबल बाँड्री मस्तपैकी जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्या टप्प्यामध्ये आले आहे ना, डायरेक्ट आहे ना बाउंड्री सिक्स मारले. आणि जडेजानं आपल्या स्टाईलमध्ये, राजपूतच्या स्टाईलमध्ये फिफ्टी झाल्यानंतर ना सेलिब्रेशन केलं. आणि जडेजाचा आहे ना बर्मिंगम या स्टेडियममध्ये मध्ये आहे ना रेकॉर्ड लय खतरनाक आहे. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीसला पण इ इंडिया जेव्हा इंग्लंडमध्ये आलते, बर्मिंगम या स्टेडियमवरती आहे ना भावानं पहिल्या इनिंगला आहे ना एकशे चार रना मारल्या, त्यानंतरनं तेवीस रना मारल्या. आणि आज खरंच भारताला त्याची गरज होती जास्त करून. पहिल्या मॅचला आहे ना त्याला कोण सपोर्ट करायला नव्हतं, पण ह्या मॅचला आहे ना शुभमन गिल संघ आहे ना तो आहे ना व्यवस्थित खेळला. आणि तसंच शुभमन गिलनं जसं साथ दिलं तर तसंच आहे ना पहिल्या इनिंगला पण त्याला सहा सात भेटला असता ना तर अजून स्कोर वाढला असता. पहिल्या इनिंगला जर ते जे स्कोर होता ना ते पाचशे साडेपाचशे झाला असता आजच्या वणीच. पण राहू दे, आजची मॅच आहे आणि आजचं भारतानं मस्त अशी बॅटिंग हे ती केली. ब जडेजानं एकशे सदोतीस बॉलला आहे ना एकोणनव्वद रना मारल्या. त्यानंतरनं दोघांचा आहे ना रेकॉर्ड एवढं मस्त आहे इंग इंग्लंडमध्ये बर्मिंगम या स्टेडियममध्ये. आणि खास करून सुंदरनं पण आहे ना बेचाळीस रना मारल्या होत्या. मस्त अशी बॅटिंग हे इथे केलते. आणि शुभमन गिलचं आधी दीडशे झालं, त्यानंतरनं दोनशे झालं, त्यानंतरनं अडीचशे झालं. सगळ्यांना वाटलं की आता तीनशे मारते शुभमन गिल, पण तीनशे काय झालं नाही. विराट कोहली आणि Shubman Gill king prince, different area पण सेम रोल आहे दोघांचं पण. ही दोघं प्लेयर एवढे खतरनाक आहेत की विचारू नका. जसं आधी विराट कोहली होता the king Virat Kohli legend, तसंच आता त्याच नक्षी चिन्हावरती आहे ना आपला शुभमन गिल आहे ना जात आहे. आणि कॅप्टन जसं झ झालं आहे जबाबदारीने तो खेळत आहे, जबाबदारीची आहे ना त्याला एवढी जाणीव आहे की आहे ना भाऊ एवढं बॅटिंग मस्त करायला लागला आहे, काही घाण शॉट खेळी नाही काय नाही, मस्त दीडशे मारला दोनशे निवांत बॅटिंग केला. भारताला खास करून गरज असताना आहे ना तो त्याच्याकडनं जेवढं होईल ना ते तेवढं तो आहे ना भा भारताच्या आहे ना भा भारताला आहे ना करून दिला केला. आणि जेव्हा भारताची बॉलिंग आली आकाशदीप सिंग बेन डकेटला बकेटमध्ये घालून आहे ना झिरो रनावरती पाठवला आहे भावानं. एकाच वरला दोन विकेट काढलाय, एक बेन बकेट, त्यानंतर ना आपला लॉलीपॉप. लॉलीपॉपला तर आहे ना हातात लॉलीपॉप दिला शून्य रनावरती तो पण गेला. त्यानंतर ना आला हॅरी ब्रुक आणि जो रूट. खरं सांगतोय, जो रूट जो पत्र आहे तो पत्र मॅचचा निकाल आहे ना आपल्याकडं नाही. जो रूट एकदा आउट झाला आउट झाला ना समजून घ्यायचं की भारत आहे ना मिनिमम आहे ना दो दोनशे दीडशेची लीड घेऊ शकते. हॅरी ब्रुकचं कसं तो मारायला जाते, सुंदर आहे आपल्याकडं, तो आहे ना विकेट काढू शकते.
पण एवढंच की आहे ना, भारताचे प्लेयरना आहे ना नो बॉल आणि कॅचा सोडून आहे. आपलं लॉलीपॉपची कॅच सुटली असते, पण पहिल्या टप्प्याला म्हणजे पहिल्यांदा जेव्हा स्टार्टिंगला कॅ हा हातामध्ये कॅच ते आला, ते हातातनं निसटला. दुस दुसऱ्यांदा आहे ना हातात आहे ना के एल राहुलनं धरला. एवढंच की खराब फिल्डिंग करू नका भावांनो. शुभमन गिलनं एवढं मस्त बॅटिंग केलेलं आहे, त्याचं काय तर त्याला पण फायदा होऊ दे आणि इंडिया टीमला पण फाय फा फायदा होऊ दे. प्लीज त्याला सपोर्ट करा आणि इंडिया टीम तुमच्या संघ आहेच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा. चला bye, good night, take care.